संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ व शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठान यांच्या वतीने आत्मसंवाद कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सीफाट सभागृहात करण्यात आले. प्राध्यापक दिलीप महालिंगे यांनी उपस्थित शिक्षक व शिक्षकांना या कार्यक्रम प्रसंगी प्रशिक्षण देत मार्गदर्शन केले.
आत्मसंवाद म्हणून हा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय प्राध्यापक दिलीप महालिंगे सर, विवेकानंद कॉलेजचे, त्यांचं आम्ही व्याख्यान ठेवलेलं आहे. आणि यामागचा उद्देश हा आहे की आमच्या संस्थेअंतर्गत जे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि विद्यार्थ्यांशी जो शिक्षकांचा जो संबंध येतो, तर विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा संबंध हा द्विगुणित होऊन त्यांच्यामध्ये जेव्हा जो, जो आजकाल विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये जो दुरावा आलेला आहे तो दुरावा दूर होऊन विद्यार्थ्यांशी नातं शिक्षकांचं कसं चांगल्या पद्धतीने होईल आणि विद्यार्थ्यांना घडवताना फुले शाहू आंबेडकरांचे विचारधारा सांगता सांगताच भारताचं संविधान, ज्या जे संविधान आपलं समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्वावर आधारित आहे, त्यानुसार विद्यार्थी कसा घडला गेला पाहिजे आणि लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुत्व ह्यानुसार वागण्याची पद्धत त्याच्या जीवनामध्ये त्यांनी अंमलात आणली पाहिजे. त्यासाठी आम्ही शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी हा आत्मसंवाद या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. माननीय दिलीप महालिंगे सर आज मार्गदर्शन करतायत आणि ह्याच्यातून ह्या कार्यक्रमातूनच शिक्षकांना मार्गदर्शनाचा फायदा शिक्षकांना, विद्यार्थ्यांना व सर्व समाजातील घटकातील लोकांना होईल म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धनंजय बोर्डे, मी संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाचा सचिव आहे.